नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. पंतप्रधान मोदी म्हणाले, पाणी व रक्त सोबत वाहणार नाही, पाकिस्तान विरोधातील कारवाई केवळ स्थगित, पुन्हा आगळीक केल्यास चोख प्रत्युत्तर. भारत पाक DGMO चर्चा झाली, उमर म्हणाले, पाकने धर्मस्थळांना लक्ष्य केले, सैन्याचा व्हिडिओ, शत्रूला हवेतच नष्ट केले. पुण्यात 18 वर्षीय तरुणीची भर रस्त्यात निर्घृण हत्या, दोघांनी धारदार शस्त्राने केले सपासप वार. आणि विराट कोहलीने टेस्ट क्रिकेटला केले अलविदा, BCCIने लिहिले thank you विराट, एका युगाचा अंत तर वारसा सुरू राहील. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड शहरात आज दिनांक 12/5/2025 रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास अचानक वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाने हजेरी लावत शहरातील नागरिकांची चांगलीच त्रेधात्रिपट उडवली. बीड शहरातील रस्त्यावर काही ठिकाणी झाडे देखील उन्मळून पडलेली दिसले. या पावसाने बीड शहरातील नगर रोडवरील पोलीस पेट्रोल पंपावरील वादळी वाऱ्यामुळे अचानक छत कोसळल्याने त्या ठिकाणच्या नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झाले होते. या वाऱ्यामुळे पेट्रोल पंपाचे छत कोसळल्याने चांगलेच नुकसान देखील झाले आहे. तर या घटनेची माहिती पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांना कळताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. वादळी वाऱ्याने नगर रोडवरील अनेक वर्षांची जुनाट झाडे देखील उन्मळून पडल्यामुळे काही काळ वाहतुकीस अडथळा निर्माण झाला होता. त्याचबरोबर पोलीस मुख्यालय परिसरात पोलिसांसाठी नव्यानेच बांधण्यात आलेल्या इमारतींच्या खिडक्या आणि दरवाजे तुटल्याचे चित्र देखील समोर आले. काल दिनांक 11 मे 2025 रोजी सायंकाळी अंबाजोगाई शहरासह तालुक्यात वादळी वाऱ्याने थैमान घातलं. गडगडाटासह झालेल्या अवकाळी पावसाने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. या वादळी वाऱ्यामध्ये अंबाजोगाई तालुक्यातील सायगाव येथील दिगंबर शंकर गायकवाड वय 65 वर्षे यांचा अंगावर वीज पडून दुर्दैवी मृत्यू झाला. गायकवाड हे मजुरी करून उदरनिर्वाह करत असत. वादळी पाऊस चालू असताना गायकवाड हे शेतातील लिंबाच्या झाडाखाली थांबले असता अचानक त्यांच्या अंगावरती वीज कोसळून त्यांचा जागीच मृत्यू झाला.
बीड आगाराचा बस चालक इलेक्ट्रिक बस चार्जिंगसाठी घेऊन जात असताना बार्शी नाका परिसरात एका आरोपीने सदर बसला टेम्पो आडवा लावून बस चालकाला लोखंडी रॉडने मारहाण केली. बीड आगाराचे बस चालक श्री प्रताप कैलास पवार वय 32 वर्षे हे काल 4 वाजण्याच्या सुमारास शासकीय कर्तव्य बजावत होते. त्यांच्याकडील इलेक्ट्रिक बस क्रमांक MH 23 AU 6235 ही गाडी घेऊन ते चार्जिंगसाठी जात होते. त्यांची बस बार्शी नाका चौक परिसरात आली असता अशोक लेलँड टेम्पो क्रमांक MH 44 U 3298 याचा चालक रफिक लतीफ उर्फ बिल्डर याने बसला टेम्पो आडवा लावला व रहदारीस अडथळा निर्माण करत बस चालकास शिवीगाळ करून लोखंडी रॉडने मारहाण केली. तसेच त्याने बसच्या काचाही फोडल्या. त्यानंतर तो घटनास्थळावरून पसार झाला. यामध्ये बस चालक जखमी झालेले आहेत. या प्रकरणी बस चालकाच्या फिर्यादीवरून सदरील टेम्पो चालकाविरोधात पेठ बीड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आज सोमवार दिनांक 12/5/2025 रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास बीड जिल्ह्यातील जवळपास सर्वच तालुक्यात वादळी वाऱ्यांसह विजांच्या कडकडाटासह जोरदार अवकाळी पाऊस झाला. या अवकाळी पावसामध्ये केज तालुक्यातील मौजे गदळेवाडी पोस्ट शिरूरघाट येथील शेतकरी महादेव जालिंदर गदळे यांची खिल्लार गाय अंगावर वीज कोसळल्याने जागीच मरण पावली. त्यामुळे सदरील शेतकऱ्याचे खूप मोठे नुकसान झाले असून सदरील घटनास्थळाचा पंचनामा करून नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी या परिसरातील शेतकऱ्यांकडून होत आहे. आणि आता बातमी पोलीस अधीक्षकांच्या धडाकेबाज कारवाईंची. बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी आणि गुंडगिरी समूळ नष्ट करण्याच्या उद्देशाने पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांनी आज आणखी एक मोठी कारवाई केली आहे. 4 खतरनाक गुंडांना MPDA अंतर्गत स्थानबद्ध करण्यात आले आहे. माजलगाव शहर ठाण्याचे PI यांनी दिनांक 1/4/2025 रोजी तारेख खान मुसा खान वय 28 वर्षे राहणार फुलेनगर माजलगाव, API Wadwani यांनी दिनांक 18/3/2025 रोजी विशाल माणिक डांबे वय 24 वर्षे राहणार भायगव्हाण तालुका वडवणी, API Ambajogai ग्रामीण पोलीस ठाणे यांनी दिनांक 6/3/2025 रोजी गजानन सुभाष जाधव वय 38 वर्षे राहणार राडी तांडा तालुका अंबाजोगाई, PI Shivajinagar यांनी दिनांक 9/4/2025 रोजी गणेश भारत गिरी वय 23 वर्षे राहणार इंद्रप्रस्थ कॉलनी बीड यांच्याविरुद्ध MPDA कायद्याअंतर्गत स्थानबद्ध करण्याचा प्रस्ताव पोलीस अधीक्षक बीड यांच्यामार्फत जिल्हा दंडाधिकारी बीड यांना सादर केला होता. अनुक्रमे पहिल्या इसमाविरुद्ध माजलगाव शहर ठाण्यात 8 गुन्ह्यांची नोंद, दुसऱ्या इसमाविरुद्ध वडवणी ठाण्यात एकूण 5 गुन्ह्यांची नोंद, तिसऱ्या इसमाविरुद्ध अंबाजोगाई ग्रामीण ठाण्यात एकूण 5 गुन्ह्यांची नोंद, तर चौथ्या इसमाविरुद्ध बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात एकूण 4 गुन्ह्यांची नोंद पोलीस अभिलेखावर आहे. यामध्ये जीवे मारण्याचा प्रयत्न करणे, दंगा करणे, लूटमार करणे, जीवे मारण्याच्या धमक्या देणे, अवैध शस्त्र बाळगणे अशा गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यांची नोंद आहे.
त्या चौघांचेही वर्तन सुधारावे म्हणून त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई देखील करण्यात आली होती. परंतु प्रतिबंधक कारवाईस न जुमानता त्या चौघांनी गुन्हे करणे चालूच ठेवले. त्यांची माजलगाव, वडवणी, अंबाजोगाई व बीड शहर परिसरात प्रचंड दहशत आहे. या प्रकरणी जिल्हाधिकारी श्री विवेक जॉन्सन यांनी दिनांक 11/5/2025 रोजी MPDA कायद्याअंतर्गत आदेश पारित करताच पोलीस अधीक्षक यांच्या आदेशावरून इसम अनुक्रमांक 1 व 3 यांना ताब्यात घेऊन बीड पोलिसांनी त्यांची हर्सुल कारागृह छत्रपती संभाजीनगर येथे दिनांक 11/5/2025 रोजी रवानगी करण्यात आली आणि इसम अनुक्रमांक 2 यास ताब्यात घेऊन स्थानबद्ध करण्याची प्रक्रिया चालू आहे. तर इसम अनुक्रमांक 4 हा न्यायालयीन कोठडीत आहे. हे सर्व स्थानबद्ध इसम बीड LCBने पकडलेले आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक बीड श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर व श्रीमती चेतना तिडके, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री विश्वंभर गोल्डे व अनिल चोरमले यांच्या मार्गदर्शनाखाली LCBचे PI Shri Usman Shaikh आणि Shivaji Bantewad, PI Maruti Khedkar, PI Rahul Suretal, API Aman Shirsat, API Ranganath Jagtap, PSI Kerba Makhane, police हवालदार देशमाने, घोळवे, करवंदे, राऊत, तोटेवाड, खरात, परजणे, कांदे, LCBचे PSI Khatavkar, Sushant Sutale, Mahesh Vigne, Jagtap, Awtade, police हवालदार दुबाले, गायकवाड, पठाण, जायभाये, ठोंबरे, जोगदंड, मराडे, यादव, मांजरे, घोडके, खवतड यांनी केली. तर भविष्यातही गुन्हेगारांवर कायद्याला न जुमानणाऱ्या व्यक्तीविरुद्ध अशाच कठोर प्रकारच्या कारवाया करण्याचे संकेत पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांनी यावेळी दिले आहेत. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.